नमस्कार, Kitchen 705 मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी चकली भाजणी करणार आहे. हे बघा, हे तांदूळ आहे. ह्या वाटीने 6 वाटी तांदूळ आहे. याला स्वच्छ धुवून 2-3 पाण्याने धुवून वाळू घातले. 2 दिवस वाळू दिले छान. हे बघा, वाळून गेले आहे. पावडर वगैरे असलं तर निघून जाते. हे बघा साहित्य, 1 वाटी उडीद डाळ आहे, 1 वाटी जाड पोहा, 1 वाटी साबुदाणा, 3 वाटी चण्याची डाळ आहे. हे बघा, ही 2 वाटी आहे, ह्या वाटीने 2 वाटी आणि ही 1 वाटी, 3 वाटी चण्याची डाळ आहे. अर्धी वाटी मुगाची आहे, अर्धी वाटी धने आहे, अख्खे धने, आणि पाव वाटी जिरे आहे. आता हे सगळं एक एक वस्तू भाजून घेऊया. हे बघा, हे सगळं मीडियम गॅसमध्ये भाजून घेऊया. खूप रंग चेंज नाही होऊ द्यायचा यांचा. माझं चॅनल प्रथमच पाहत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे बघा, असं भाजत राहायचं, 5-7 मिनिट लागू शकते. हे बघा, आता भाजून झालं. हलकासा कलर चेंज होऊ द्यायचा, खूप नाही, कारण आपण तळून काढतो तेव्हा आणखी भाजण्यात येते चकली. हे बघा, झाली आता. असं थोडं पांढरेपणा येते तांदळावरती भाजलं की. आता काढून ठेवते. हे बघा, चण्याची डाळ भाजून घेते. 3 वाटी चण्याची डाळ आहे. डाळी मी धुवून नाही काढल्या, डाळ पुसून काढल्या कॉटनच्या कपड्यांनी, ओल्या कपड्यांनी डाळी पुसून घेतल्या. पावडर वगैरे असले तर तांदूळ धुवून काढले मी. हे बघा, डाळी पण भाजून झाली आता. हे बघा, इतकं भाजायचं, खूप नाही भाजायचं, मीडियम. काढून घेते. हे बघा, आता उडीदची डाळ घालते आणि मुगाची, कारण याचा दाणा दोन्ही याचा दाणा सारखाच राहतो बारीक, म्हणून एकत्र भाजून घेत आहे.
कमी गॅसमध्ये भाजून घ्यायचं, मीडियम गॅसमध्ये. हे बघा झालं आता, हे पण झालं भाजून. बघा असा रंग भाजायचा, काढून घेते. यामध्ये साबुदाणा भाजून घेते. 1 वाटी साबुदाणा आहे, हलकासा 2-3 मिनिट भाजून घेते. हे बघा झालं आता साबुदाणा हलकासा, खूप नाही भाजायचं. हे बघा असा भाजून घ्यायचं. हे पण काढून घेते. हे बघा पोहा भाजून घेते. 1 वाटी पोहा आहे, जाड पोहा, तुम्ही पातळ पण घेऊ शकता. थोडा हलकासा कुरकुरा येईपर्यंत भाजून घेते, खूप नाही भाजायचं. हे बघा झालं आता पोहा पण भाजून, खूप जास्त नाही होऊ द्यायचा पोहा. हे बघा इतका भाजलाय. हे बघा धने भाजून घेते. अर्धी वाटी धने आहे. हे बघा धने पण भाजून झाले आता. हे बघा जिरे घेतले आता भाजायला, जिरे भाजून घेते एखादी मिनिट, खूप जास्त नाही भाजायचं, कमी गॅसमध्ये भाजायचं जिरे. हे बघा झालं आता जिरे पण भाजून. हे बघा काढून घेते. हे बघा चकली भाजणीचं तयार झालं आता. आता हे गिरणीतून दळून आणायचं छान बारीक, आणि नंतर चकली करायची याची, छान चकली होते. हे बघा आता माझ्याकडे ना पीठ आहे, जुनं पीठ आहे चकलीचं. छान अशा पद्धतीने करून बघा चकली, खाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.